विधानसभा महायुतीला राज्यात घवघवीत यश मिळालं असून 288 मतदारसंघातील निवडणुकीपैकी तब्बल 237 जागांवर भाजप महायुतीने स्पष्ट बहुमत मिळवलं आहे. त्यामुळे महायुतीचं सरकार स्थापन होणार हे आता निश्चित झालं आहे. मात्र महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून चांगलाच रणकंदन माजलं आहे. यातच मुख्यमंत्रीपद भाजपकडे राहणार असल्याचा निर्णय दिल्लीत झाल्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नाराज झाल्याची माहिती आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सध्या देवगिरी बंगल्यातून सुरक्षेशिवाय बाहेर पडल्याचे समजते. एकीकडे राज्यात मुख्यमंत्रीपदाबाबत मोठं राजकारण व घडामोडी घडत असताना अजित पवार हे अचानक दिल्लीतून गेल्याची चर्चाही मुंबईतील त्यांच्या बंगल्याबाहेर सुरू आहे. राज्यात भाजप आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी महायुतीला जनतेनं स्पष्ट बहुमत दिल्यानंतर पुढचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून रणकंदन पाहायला मिळत आहे. महायुतीमधील तिन्ही पक्षाचे आमदार हे आपल्या नेत्यासाठी जीव पाण्यात ठेवून आहेत आणि राष्ट्रवादीचे आमदार हे अजित पवारांच्या नावाचा जप करत आहेत. तर एकनाथ शिंदे हेच पुन्हा मुख्यमंत्री होतील असा दावा शिवसेना आमदार करत आहेत. भाजप नेत्यांनी देवेंद्र फडणवीसांचे बॅनर झळकावत अगोदर त्यांनी त्यांना मुख्यमंत्री बनवलं आहे. मात्र दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून कोणाचं नाव समोर येतं हे पाहणं उत्सुकतेचं आहे. कारण मुख्यमंत्री पदाबाबत धक्का हा भाजपचा इतिहास यापूर्वी अनेकांना पाहिला आहे. त्यामुळे महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री कोण मिळेल की देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात मुख्यमंत्रीपदाची माळ पडेल हे लवकरच स्पष्ट होईल. दुसरीकडे शिवसेना नेते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सीएम पदासाठी इच्छुक असून त्याचे आमदारही सातत्याने एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री होतील असा दावा करत आहेत. मात्र राजधानी दिल्लीत आज महाराष्ट्रातील मुख्यमंत्री पदावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. महाराष्ट्रात भाजपकडे राज्याचे मुख्यमंत्रीपद राहील हे निश्चित झाल्याने एकनाथ शिंदे नाराज असल्याचे समजते. विशेष म्हणजे नाराज एकनाथ शिंदे यांना दिल्लीतून हा निरोप कळवण्यात आला आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे नाराज झाले असून सायंकाळनंतर सर्व भेटीगाठी यांना रद्द केल्याची माहिती आहे. तर एकनाथ शिंदे काही मोठा निर्णय घेणार आहे का आणि महायुतीसोबतच राहणार की वेगळा विचार करतील हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. मात्र गृहमंत्री अमित शहा मुंबईत येऊन करणार मुख्यमंत्रीपदाची नावाची घोषणा करतील असेही समजते.